नमस्कार सर्वांना, आजचा टिफिन बॉक्स माझा इथे रेडी झालेला आहे आणि स्पेशल असं टिफिन बॉक्समध्ये मी बनवलेलं आहे भरलेलं कारलं. आणि हे जे कारलं आहे ना स्टार्टर म्हणून आपण खाऊ शकतो आणि त्याचबरोबर ना हे कारलं नॉनव्हेजला पण मागे काढणार आहे. तर चला मग रेसिपी बघूया. मी इथे ना सुकं खोबरं घेतलेलं आहे, जवळजवळ छोटी वाटी घेतलेलं आहे आणि मूठभर शेंगदाणे घेतलेले आहेत. खरपूस असं दोघांनाही व्यवस्थितपणे मी भाजून घेतले एकत्रच. आता इथे ना सुकं खोबरं आणि शेंगदाणे आहेत त्यांचा हलकासा गोल्डन ब्राऊन कलर झालेला आहे भाजून. त्याच्यामध्ये मी एक सुकी बेडगी मिरची घेतलेली आहे. स्टार्टिंगलाच घ्यायची होती पण मी विसरली, त्याच्यामुळे मी नंतरला ॲड केले. आता ह्याच्यामध्ये अर्धा चमचा बडीसोप घेतलेली आहे, अर्धा चमचा सफेद तीळ आहेत ते घेतलेले आहेत आणि पाव चमचा मी जिरं घेतलेले आहे. जे पण ह्या वाटणासाठी मी मसाले घेणार आहे ते डिस्क्रिप्शनमध्ये मी देणारच आहे. आणि तवा गरमच होतो त्याच्यामुळे हलकेशी मी भाजून घेतलेले त्यांना. आणि कारले घेतलेत ना ते इथे मी जास्त मोठी साईज नाही घेतले, जास्त छोटीही साईज नाही घेतले. जर का मोठी साईज असेल तर त्याचे दोन भाग आपण करू शकतो मध्ये, पण हे मीडियम साईजचेच कारले होते. आणि बटाटा सोलायचा असतं त्याच्याने ना मी कारल्याची जी वरची साल आहे ना ती काढून घेणार आहे आणि हे कारले मी वाफवणार आहे, त्यामुळे वरची साल मी पूर्णपणे सगळ्यांची काढून घेणार आहे अशा प्रकारे. आणि जे साल काढणार आहे ना ती फेकून देणार नाही, त्याचा मी पुढे वापर करणारच आहे. व्हिडिओ पूर्णपणे बघा. तर सर्व कारल्यांना मी गोटू केलेला आहे आणि आता मध्ये चीर देणार आहे. मध्ये चीर देऊन त्यांच्या आतल्या बिया आहेत, जर त्या बिया म्हणजे जून असतील ना, म्हणजे कचकच कचकच लागणाऱ्या, तर त्या घ्यायच्या नाहीत. पण जर का त्या म्हणजे कोवळ्या असतील ना तर त्यांना 100% तुम्ही घ्या, कारण की त्याच्याने ना चव खूप छान लागते. आणि ही रेसिपी नक्की ट्रायसुद्धा करा तुम्ही. बघा इथल्या मी बिया काढलेल्या आहेत आणि मी चेक केल्या आहेत त्या बिया, तर ह्या बिया ना अशा निघत नव्हत्या कारल्यामधून, तर मला असं वाटलं की ह्या जून असतील, पण नाही, त्या एकाही कारल्यामधली बी ना जून अशी मला भेटलीच नाही. त्यामुळे मी सगळ्या बिया घेतलेल्या आहेत. बघा इथे एकदम इझिली नरम आहेत आणि इझिली सुरीने कट होत आहेत. म्हटल्यानंतर तुम्ही समजून जा की किती कोवळ्या बिया आहेत ह्या. तर ह्या बिया मी अशा बारीक बारीक कट करून घेतलेल्या आहेत बघा सगळ्या सुरीने. आता त्याचबरोबर बाकीची कारलीसुद्धा मी अशीच पूर्ण साल काढून घेणार, त्यांच्यावरची कातडी आहे ती, आणि मग त्यातल्या आतल्या बिया काढून त्यांना असं चीर पाडून साईडला करून ठेवणार. तर इथे ना आता सर्व कारली आहेत ना ती म्हणजे सोलून झालेली आहेत, त्यांना हलकंसं वरतून मीठ लावून घेणार आहे आणि मीठ ना त्यांना आतपर्यंत पूर्ण सगळ्या कारल्याला चोळून घेणार आहे मिठाने. जास्त मीठ नाही घेतलं, हलकंसंच मीठ घेतलेलं आहे. आणि आता हे चाळणीमध्येच मी वाफवायला ठेवणार आहे. तर त्याआधी ना मी पातेल्यामध्ये ना पाणी ठेवलेलं गरम होण्यासाठी, तर त्याच्यावरतीच मी हे कारले आहेत ना ते झाकण ठेवून वाफवून घेणार. कारले जवळजवळ 5 मिनटं तरी वाफायला लागणार. तोपर्यंत मी इथे मसाला ग्राइंड करून घेते मिक्सरमध्ये. जे रोस्ट केलेला आहे तो मसाला ना पूर्णपणे थंड झाला आहे, आता त्याला मी मिक्सरमधून काढून घेते.
आता हा मसाला मिक्सरला लावण्याआधी ना त्याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, त्याचबरोबर ना 3-4 पाकळी लसूण, थोडंसं आलं असं घेतलेलं आहे कट करून आणि त्याचबरोबर ना एकदम थोडीशी चिंच घेतलेली आहे. बघा केवढीशी चिंच घेतली आहे. त्याचबरोबर ना चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि थोडंसं ना गूळ घेतलेलं आहे. बघा एवढासा गूळ घेतला आहे. गुळाच्या जागी आपण साखरही घेऊ शकतो. तर हे सर्व मी आता मिक्सरला ग्राइंड करून घेणार आहे. त्याच पॅनवरती ना मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ना आता बिया ज्या मी क्रश केलेल्या आहेत ना सुरीने त्या आणि जी कारल्याची साल आहे ना ती अजिबात चुरली वगैरे काही नाही आहे, तशी मी घेतलेली आहे. कारले स्वच्छ धुतलेले होते त्याच्यामुळे मी त्यांना मीठ वगैरे काही चोळलेलं नाही आहे आणि त्यांना तेलामध्ये आता मी फ्राय करून घेणार. 2 सेकंडसाठी फक्त फ्राय करून घेणार आहे. आता ह्यामध्ये ना मी 1 चमचा बेसन घेणार आहे. बेसन टाकल्यानंतर पुन्हा परतवून घेणार आहे, व्यवस्थितपणे मिक्स करून घेणार. आणि इथे बघा आवळाचा ज्यूस कंपल्सरी मी सकाळचा घेतेच घेते. एवढे दिवस भरपूर दिवस झाले मी दाखवला नव्हता, तर आवळा ज्यूससुद्धा माझं घेणं चालू आहे. आणि परत 1-2 सेकंडसाठी मी हे बेसन आणि जे कारल्याची बिया आणि साल आहे ते मिक्स करून घेतलं आहे. त्याच्यामध्ये आत्ता वाटलेलं जे वाटण आहे ना आपण जे मिक्सरमधून काढलेलं ते त्याच्यामध्ये ॲड करून घेणार आहे. हे जे वाटण आहे ना ते एकजीव केल्यानंतर त्याच्यामध्ये मी सुके मसाले घेते, म्हणजे लाल तिखट, धना पावडर, हळद, थोडीशी काश्मीरी मिर्च, असं थोडं थोडं घेतलेलं आहे, जास्त प्रमाणामध्ये मी घेतलं नाही आहे. वाटणामध्ये जर आपण हिरवी मिरची घेतली, कोणाला हवी असेल तिखटपणा जास्त तर घेऊ शकता, मी इथे घेतली नाही आहे. तर सुके मसाले टाकल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून घेतलेला आहे व्यवस्थितपणे. इथे एक भरलेल्या कारल्यासाठी मसाला जो पाहिजे तो रेडी झालेला आहे आणि गॅस मी बंद केलेला आहे. फक्त हलकंसं मी म्हणजे परतवून घेते, इकडून हलवून घेते फक्त मसाला आणि थंड झाल्यानंतर भरायला घेणार. तोपर्यंत माझी कारलीसुद्धा शिजलेली आहे. तर आता इथे मी क्रिस्पी भेंडी बनवते, कारण की कारली आहे ती आम्ही खाऊ शकतो, पण स्वर ही कारल्याची भाजी म्हणजे त्याला नाहीच आवडत जास्त. तो वेगळ्या पद्धतीमध्ये जसं मी कांद्यामध्ये वगैरे बनवते ना, कांदा खोबऱ्यामध्ये ती भाजी तो खातो. तर ह्याची तुम्हाला गंमत मी सांगते. ट्रेनमध्येच ना म्हणजे एक ताई आहेत, त्यांनी डब्याला भेंडी, क्रिस्पी भेंडी आणली होती आणि त्यांनी टिफिन ओपन करून सर्वांना दिला, सर्वांना टेस्ट करायला दिलं. त्याच्यामध्ये मी सुद्धा होती आणि मला पण सर्वांना आवडली, मलासुद्धा आवडली. मी त्यांना रेसिपी विचारली, म्हटलं कसं केलं, तर त्यांनी सांगितलं हे बघ असं असं केलं. तसंच मी तशीच लगेचच मी ट्राय केली. म्हणजे मला वाटते फक्त एकच दिवसमध्ये गेला आणि मी लगेचच भेंडी म्हणजे घरामध्ये आणलेलीच होती, तर एका भेंड्याचे 4 ते 5 तुकडे केलेले आहेत बस. आता काय काय घेतलं ते मी तुम्हाला पुढे दाखवतेच. मी या भेंडीमध्ये घेतलेलं आहे 2 चमचे बेसन पीठ, 1 चमचा तांदळाचं पीठ, हे सर्व घेतल्यानंतर आता घेतलेले आहेत मी सुके मसाले. त्याच्यामध्ये आहे 1 चमचा काश्मीरी मिर्च कलरसाठी, तिखट मसाला घेतला आहे 1 चमचा, धने पावडर घेतले अर्धा चमचा, पाव चमचा मी हळद घेतलेली आहे. त्याचबरोबर चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि इथे बघा एवढा म्हणजे पाव चमचा मी चाट मसाला घेतलेला आहे. त्याचबरोबर ना अर्धा लिंबू आहे ना तो मी पिळून घेतलेला आहे. लिंबू नसेल तर आमचूर पावडर आपण घेऊ शकतो अर्धा चमचा किंवा पाव चमचा. आणि आता हे सर्व व्यवस्थितपणे मी मिक्स करून घेतलेलं आहे. पण ना इथे मला असं वाटत होतं की थोडे मसाले तळालाच राहत आहेत आणि फक्त असं सुकं सुकं वाटतं आहे, म्हणून मी फक्त थोडासा पाण्याचा हपका मारला. फक्त एकदम जास्त काही घेतले नाही, तुम्हाला दिसेलच मी फक्त पाण्याचा हपका अगदी कमी मारलेला आहे. त्याच्यामुळे बघा चिकटपणा सगळ्या भेंडीला आलेला आहे. आणि आता इथे ना मी भेंडी डीप फ्राय करणार नाही आहे, बघा शॅलो फ्राय फक्त करणार आहे. जसं पॅनमध्ये मी फक्त 1 ते 1.5 पळी तेल घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता पॅनमध्ये जेवढी मावतील ना तेवढीच मी भेंडी टाकलेली आहे, जास्त गर्दी केली नाही आहे, नाहीतर ना ती भेंडी क्रिस्पी होणार नाही. आणि बारीक गॅसवरती फक्त त्यांना एक साईड छानपैकी म्हणजे 1-2 सेकंडसाठी तसंच ठेवलेलं आहे. नंतर मी हलवलेलं आहे, असं अलटून पलटून घेतलेलं आहे. तोपर्यंत दुसरी कामं होतच राहतात, पण असं केल्यामुळे जास्त तेलसुद्धा लागत नाही आणि ही भेंडी आहे ना सुपर क्रिस्पी होतात, अगदी सुपर क्रिस्पी खरोखर. म्हणजे जास्त तेलामध्ये आपल्याला करायचं नसेल तर, नाहीतर ती डायरेक्ट आपण तेलामधून तळून काढली ना भजीसारखं तर ती क्रिस्पी होणारच. तर ती क्रिस्पी होतात भेंडी तोपर्यंत मी इथे मसाला दाखवते. बघा किती छान मसाला झालेला आहे, अगदी चटणीसारखाच. आणि आता जी माझी कारली आहेत ना एकदम सॉफ्ट अशी वाफवलेली आहेत, त्यांच्यामध्ये मी भरून घेणार. आणि कारलीसुद्धा एकदम सुपर सॉफ्ट अगदी म्हणजे वाफवली गेलेली आहेत. त्यामुळे ही भाजी फक्त म्हणजे ही भरलेला कारली आहेत ना ती फक्त शॅलो फ्राय केली ना अगदी हलकीशी तरी चालतात. तर इथे गच्च असं मी भरून घेतलेले आहेत कारली. तर दुसरंही कारलं मी भरून दाखवते. खूप इझी रेसिपी आहे, फक्त ह्या मसाल्याच थोडी मसाल्यासाठीच खटपट आहे, बाकी काही नाही. आणि बडीसोप वगैरे गूळ वगैरे ह्यांचं जी टेस्ट आहे ना या कारल्यामध्ये उतरून जाते आणि खरोखर नॉनव्हेजला वगैरे मागे काढेल अशी ही भरलेली कारली लागते. आणि स्टार्टर म्हणून सुद्धा आपण खाऊ शकतो, कारण की मी स्वतः तसं खाल्लेलं आहे. तर सगळी कारली भरून झालेली आहेत. थोडंसं तेल घेतले कारण की जास्त घेतलं नाही, त्याच्यामुळे थोडं हिंग टाकलं आहे. आणि आता जो मसाला आहे ना उरलेला तो फक्त टाकलेला आहे, त्याच्या व्यतिरिक्त मी काहीही घेतलं नाही आहे. हलकासा फ्राय करून घेतलं आहे तेलामध्ये आणि आता त्याच्यामध्ये एक एक करून मी कारले सोडणार आहे.
कारली आहेत ना ती मी पूर्णपणे काय आता ह्या मसाल्यामध्ये शिजवत बसणार नाही आहे, कारण की ऑलरेडी कारली पूर्णपणे वाफवल्यामुळे ना छानपैकी सॉफ्ट झालेले आहेत. फक्त या मसाल्यामध्ये ना कोट करून घेणार आहे 1-2 मिनटासाठी, झाकण वगैरे पण काही ठेवणार नाही आहे. तर थोडा कोट केला की मग छानपैकी मसाला लागलेला दिसतो ना, कारल्याला दिसायलासुद्धा छान दिसतं आणि टेस्टला तो विचारूच नका. तर आता मी क्रिस्पी भेंडीच्या इथे वळते परत. आणि इथे बघा एक बॅच आहे ना ती झालेली आहे, तुम्हाला आवाजही ऐकायला येईल किती क्रिस्पी झालेत ते. तर आता दुसरा बॅच मी फ्राय करून घेते. जवळजवळ मी 3 वेळा ही म्हणजे भेंडी क्रिस्पी आहेत ना, क्रिस्पी करायची भेंडी म्हणून 3 वेळा मी फ्राय केलेले पॅनमध्ये. थोडीशी मेहनत लागते असं करायला, पण एक साईडला होऊन जातात ती आपोआप फ्राय. हलकीशी मच्छी फ्राय कसं करतो आपण बारीक गॅसवरती तसंच. तर इथे आता मी डाळीला फोडणी देते. तर मी थोडंसं तेल घेतलेलं आहे, 1-2 पळी तेल घेतलेलं आहे. आणि डाळ आहे ना ती ऑलरेडी आज वेगळ्या पद्धतीमध्ये बनवते, म्हणजे ऑलरेडी ती ना मिरची आणि टोमॅटो टाकून उकडून घेतलेली आहे, फक्त हलकासा तडका देते. त्याच्यामध्ये जिरं मोहरी घेतलेली आहे, कढीपत्ता घेतला आहे, त्याचबरोबर मी हिंग घेतलेला आहे, ठेचलेली लसूण घेतलेली आहे आणि जे शेवग्याच्या शेंगा आहेत ना मी शनिवारीच आणलेल्या होत्या, त्या मी आधीच उकडून घेतलेल्या आहेत, त्यामुळे त्यासुद्धा मी त्याच्यामध्ये टाकले आणि एक सुकी मिरची टाकलेली अशीच फक्त. आता फ्राय केल्यानंतर मी त्याच्यामध्ये हिंग मी मगाशी बोलली पण आता टाकते. तर हळद टाकलेली आहे आणि थोडंसं लाल तिखट टाकणार आहे, कारण की हलकासा कलर लाल पाहिजे मला या डाळीसाठी, म्हणून थोडं धना पावडर टाकलेलं आहे. बस हे सर्व टाकल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून घेतलं आहे. आणि तूर आणि मुगाची डाळ, मूग डाळ कमी आहे, तूर डाळ थोडी जास्त आहे. आणि हे बघा, हे व्यवस्थितपणे अगदी कुकरला 3-4 शिट्ट्यांमध्ये मी नरम करून घेतलेली डाळ. ते डाळ मिक्स केल्यानंतर आता ह्याच्यामध्ये मी हवे तेवढं पाणी टाकणार. जास्त पाणी पातळ डाळ चालत नाही, म्हणजे जास्त पातळ डाळ मी बनवत नाही. तर हलकंसं मी पाणी टाकलेलं आहे, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि आता डाळीला उकळी आणणार. तोपर्यंत माझी क्रिस्पी भेंडी तिकडे होत आहेत आणि ऑलरेडी कारली फ्राय माझी झालेलीच आहेत. आणि आता इथे डाळीलासुद्धा उकळी आलेली आहे. भरपूर सारी कोथिंबीर मी वरतून टाकलेली आहे. झटपट असं माझं आजचं जेवण तयार झालेलं आहे. तर तुम्हाला कसं वाटलं सांगा आणि कमेंट्स करा, कारण की हे खरोखर सकाळच्या वेळामध्ये पटापट असं होऊन जातं. आता फायनल टच आहे तो भेंडीसाठी आहे. सगळ्या 3 बॅचमध्ये माझ्या भेंडी फ्राय झालेलेच आहेत. आता इथे तेल मी जास्त काही घेतले नाही, तुम्ही पाहतच आहे, फक्त तीळ टाकलेले आहेत आणि वरतून जेवढी मी फ्राय केलेली म्हणजे शॅलो फ्राय केलेली भेंडी आहेत ना ती टाकून घेतले. त्याच्यामुळे ना तीळ हे मधोमधी दिसतात ना, ते बघायलाही छान वाटतं आणि खायला तर अतिशय छान वाटतं.
तर इथे माझा टिफिन आजचा पॅक झालेला आहे. चपाती आहे, क्रिस्पी भेंडी, त्याचबरोबर ना हे अळूवडी आणि कोथिंबीर वडी ही दोन दिवसामध्ये सलग मी बनवले, त्यातलं थोडं थोडं उरलं होतं, मग ते सुद्धा मी फ्राय करून घेतलं. आणि भेंडी बघा किती क्रिस्पी झाले, एकदम सहजरित्या हाताने तुटते म्हटल्यानंतर खूपच क्रिस्पी अशी भेंडी झालेली आहे. आणि त्याचबरोबर आजचं स्पेशल आहे जे कारलं, भरलेलं कारलं आहे, भात आणि तिखट आणि गोडं असं मिक्स असं गोडं वरण आहे. गोडं म्हणता येणार नाही, तिखट मिक्स गोड. <laughs> आणि त्याचबरोबर सॅलड आहे आणि थोडंसं स्वीट आहे. चला तर मग आजचा वाटण फाटण करून सगळा टिफिन माझा रेडी झालेला आहे. आणि बऱ्याचशा ताईंना असं वाटतं की खरोखर हे सर्व पॉसिबल नाही आहे, पण तुम्ही फुल व्हिडिओ स्टार्ट टू एंड बघितलाच आहे. मी सर्व तुमच्यासमोरच सर्व शूट करून दाखवलेलं आहे कसं काय रेसिपीसहित. तर चला मग पॅक करून मी निघाले माझ्या ऑफिसला. आणि हा झोला माझ्याबरोबर आहे, कारण की हा झोला मी ऑफिसला घेऊन जाणार नाही आहे. आता हे मला मध्येच उतरून इस्त्रीचे कपडे द्यायचे, त्याच्यामुळे मी हे सर्व प्रिपरेशन करूनच निघालेली आहे. आणि मळब मळब आहे सध्या वातावरणामध्ये खूपच. पाऊस तर काय अर्धा मे पण झाला नव्हता तरी पाऊस सुरू झाला. तर सध्याच्या वातावरणाचा काय विषयच वेगळा आहे. तर पावसाळी शूजसुद्धा निघालेले आहेत, जे 2 वर्ष झालेले आहेत या शूजला माझ्या. <laughs> 2 वर्ष फक्त पावसाळ्यासाठी काढायचे आणि परत पाऊस गेल्यानंतर स्वच्छ धुवून सुकवून ठेवायचे आणि पावसाळ्याच्या वेळेला परत काढायचे. कम्फर्टेबलसुद्धा आहेत ना चालायला वगैरे, जसं फास्ट चालायचं असेल, पावसातून चालायचं असेल, ट्रेन पकडायचं असेल मुळात, त्याच्यासाठी हे शूज माझे खूपच कम्फर्टेबल आहेत. चला तर मग आजचा कुकिंगचा माझा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आठवणीने करा. भेटूया आपण अशाच छानशा व्हिडिओसोबत कुकिंगच्या किंवा ब्लॉगच्या. तोपर्यंत सर्वांना बाय अँड टेक केअर. माझी तर रेग्युलरची ट्रेन मिस झालेली आहे, कारण की मी थोडीशी लेट झालेली आहे. तर चला बाय बाय.
10 वाजून 7 मिनिटांची दादरला जाणारी लोकल आज 15 ते 20 मिनिटे उशिराने अपेक्षित आहे. 10:07 की दादर जाने वाली तेज लोकल आज 15 से 20.